भीम आर्मीनं केला अनुपस्थित अधिकाऱ्यांच्या खुर्चीचा सत्कार. उपविभागीय बांधकाम विभाग कार्यालयात अधिकारी वेळेवर उपस्थित राहत नसल्यामुळं भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांच्या संतप्त भावना उफाळून आल्या. याचा निषेध नोंदवण्यासाठी आज भीम आर्मी भारत एकता मिशनचे जळगाव जिल्हाध्यक्ष गणेश सपकाळे यांनी रिकाम्या खुर्चीला हार घालून एक अनोखा निषेध नोंदवला. गेल्या अनेक दिवसांपासून कार्यकर्ते उपविभागीय अधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी कार्यालयात जात होते. मात्र अधिकारी वारंवार अनुपस्थित राहत असल्यानं कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर निर्माण झाला होता. अधिकारी वेळेवर येत नाहीत, पण त्यांची खुर्ची तरी नेहमीच जागेवर असते, म्हणून तीच प्रामाणिक असल्यामुळं तिचाच सत्कार करायचा ठरवलं, अशी उपरोधिक प्रतिक्रिया सपकाळे यांनी दिली. यावेळी उपस्थित असलेल्यांमध्ये जितूभाऊ इंगळे, प्रसिद्धी प्रमुख राहुल जयकर, आकाश बिराडे, सागर मेघे, विक्की तायडे, विशाल वाघमारे यांचा समावेश होता. सदर प्रकार सध्या परिसरात चर्चेचा विषय ठरला असून सोशल मीडियावर या खुर्चीच्या सत्काराचे फोटो व व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. अनेकांनी यावर हा स्वागत होता की टीका असा सवाल उपस्थित केलाय. D S P news live Jalgaon जिल्हा प्रतिनिधी जितू इंगळे.
या ठिकाणी भरपूरदा साहेबांना भेटी घेण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो, परंतु या ठिकाणी एकहीदा साहेब आम्हाला भेटले नाही किंवा आमचा एकही फोनाचं साहेबांना उत्तर दिलं नाही. या कारणास्तव आम्ही आज या साहेबांचा आम्ही निषेध करतो, तडवी साहेबांचा. आणि हे खुर्ची नेहमी खाली असते म्हणून या खुर्चीला आम्ही हार घालतोय, कारण की या ठिकाणी यावल तालुक्यामध्ये आम्ही भरपूरदा आम्ही या ठिकाणी चौकशीची मागणी केलेली आहे, जे जे कामं झाले त्या संदर्भामध्ये, परंतु एकही आमच्या अर्जावर या लोकांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली आतापर्यंत नाहीये. त्याचे रिझन आतापर्यंत आम्हाला समजत नाही आणि त्यांनी पत्रव्यवहार परत आम्हाला स्मरणपत्र पाठवल्यानंतर यांनी या लोकांनी आम्हाला कोणत्याही प्रकारचं उत्तर दिलेले नाही. आणि या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने भ्रष्टाचार आम्हाला आढळून येतोय की हे लोक भ्रष्टाचार करतायत का म्हणून यांना या लोकांनी एवढी ताकद आली हे समजायला मार्ग नाही. जर का आम्ही तक्रारी अर्ज करतोय, कुठे काही काम चालू आहे तर आम्हाला माहिती आहे की निकृष्ट दर्जाचं त्या ठिकाणी कामं चालू आहे, परंतु या ठिकाणी हे अधिकारी लोक त्या ठिकाणी जाऊन चौकशी करत नाहीये, कोणत्याही प्रकारच्या या आमच्या तक्रारी अर्जावर कारवाई करत नाही. याचा अर्थ मग आम्ही काय समजायचा? आणि त्या अनुषंगाने जर का आम्ही साहेबांना भेटायला येतो तर साहेब या ठिकाणी जेव्हाही तडवी साहेब आम्हाला मिळालेले नाहीये आणि आम्ही फोन केला, फोनही केला तर फोन आता उत्तर देत नाही. त्याकरता आम्ही या साहेबाचा या ठिकाणी निषेध करतोय आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये लवकरात लवकर तडवी साहेबांची निलंबनची मागणी आम्ही या ठिकाणी करण्याकरता उपोषणाला आम्हाला त्यांच्याच दालनासमोर बसणार आहे. कारण की या ठिकाणी लोकशाही हे हुकुमशाही या ठिकाणी तडवी साहेबांची चालणार नाहीये. लोकशाहीच्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी पत्रव्यवहार केला की आमची तक्रारी अर्ज आहे, त्या तक्रारीवर तुम्ही कामं करा, परंतु या व्यक्तीने लोकशाहीचा दुरुपयोग केला, हुकुमशाही या व्यक्तीने केलेली आहे.
हुकुमशाही का म्हणतोय मी हुकुमशाही? कारण की आमच्या पत्रावर काम या लोकांनी करायला पाहिजे होतं, परंतु अद्याप या लोकांनी काम पत्रावर काम केलं नाही. म्हणून यांच्या विरोधामध्ये लवकरात लवकर भीम आर्मी भारत एकता मिशन यावरची टीम या ठिकाणी आम्ही बसणार आहे आणि त्यांच्या दालनामध्ये बसू, किंवा जर का या ठिकाणी आम्हाला वाटलं की इथे नाही बसता येईल तर आम्ही शंभर टक्के कलेक्टर साहेबाच्या दालनामध्ये जाऊ याची मागणी घेणार आहे की या व्यक्तीला निलंबित करा, अन्यथा आम्ही कलेक्टर साहेबाच्या दालनामध्ये जाऊन उपोषण करू आणि तेही आमरण उपोषण राहील. त्याला पूर्ण टक्के कलेक्टर साहेबाच्या दालनामध्ये जाऊ याची मागणी घेणार आहे की या व्यक्तीला निलंबित करा, अन्यथा आम्ही कलेक्टर साहेबाच्या दालनामध्ये जाऊन उपोषण करू आणि तेही आमरण उपोषण राहील, त्याला कोणीही तोडू शकत नाही जोपर्यंत हा व्यक्ती निलंबित होत नाही तोपर्यंत. कारण की या ठिकाणी यांनी माहिती पुरवायला पाहिजे, माहिती पुरवली नाहीये, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार चालू आहे आणि तो भ्रष्टाचार भीम आर्मी भारत एकता मिशनच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही काढण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू. जय भीम.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.